अवैध वाळू उपसा केल्याप्रकरणी चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल. तडवळ परिसरातील वाळू माफियांमध्ये खळबळ. अक्कलकोट तालुक्यातील म्हैसलगी व कलकर्जाळ परिसरातील भीमा नदी पात्रात अवैध वाळू उपसा केल्याप्रकरणी भीमाशंकर हनुमंत सुतार राहणार म्हैसलगी, राजकुमार कुरे राहणार देवीकवठा, अनिल बिराजदार, सुनील बिराजदार राहणार कलकर्जाळ या चार जणांविरुद्ध अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती तलाठी धनंजय सुनगार यांनी दिली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की, भीमाशंकर सुतार आणि राजकुमार कुरे, अनिल बिराजदार, सुनील बिराजदार या चार जणांवर अवैध वाळू उपसा केल्याने कलम भारतीय न्यायसंहिता BNS 2023 303(2), भारतीय न्यायसंहिता BNS 2023 3(5), पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 9, पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986 15 याप्रमाणे अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर, मंडल अधिकारी महादेव स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाल्याने तडवळ परिसरातील वाळू माफियांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. यापुढेही अवैध वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफियांवर अशीच कारवाई होणार असल्याची माहिती समोर येत आहे.